तेरे बिना जिया जाए ना. <laughs> हे गाणं. बिन तेरे तेरे बिन साजना, सांस में सांस आए ना ओ.
कसमसे किंवा जोधा अकबरमध्ये साकारलेल्या खलनायिका असो किंवा गोलमाल, गोलमाल रिटर्न्स, सर्कस या रोहित शेट्टीच्या सिनेमातील विनोदी भूमिका असो, अश्विनी काळसेकर यांचं काम नेहमीच लक्षात राहण्यासारखं आहे. अभिनेत्री अश्विनी काळसेकर यांनी मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वात देखील विविध मालिका आणि सिनेमांमध्ये काम करत प्रेक्षकांचं मन जिंकलंय. भूमिका विनोदी असो किंवा खलनायिकेची, अश्विनी यांनी नेहमीच त्या भूमिकेला न्याय दिलाय आणि विशेषतः खलनायिका म्हटलं की आपसुकच अश्विनी यांचा चेहरा डोळ्यासमोर येतोच. मात्र ज्याप्रमाणे अश्विनी यांचं प्रोफेशनल आयुष्य चर्चेत असतं, तितकंच अश्विनी यांचं वैयक्तिक आयुष्य देखील चर्चेत राहिलंय. अश्विनी काळसेकर यांनी बॉलिवूडचे आणि साऊथचे प्रसिद्ध अभिनेते मुरली शर्मा यांच्याशी लग्न केलंय. तर दोघांची लव्ह स्टोरी देखील तितकीच हटके आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, अश्विनी यांचं दोनदा लग्न झालंय. अश्विनी यांचा पहिला संसार अवघ्या चार वर्षातच मोडला होता. करिअरमध्ये यशाच्या उच्च शिखरावर असणाऱ्या अश्विनी यांच्या वैयक्तिक आयुष्यात मात्र एक काळ असा आला होता ज्यामुळे मोठी उलथापालथ घडली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अश्विनी यांनी प्रसिद्ध टी व्ही अभिनेते नितीश पांडे यांच्याशी लग्न केलं होतं. सुरुवातीचे दिवस चांगले होते, मात्र दोन हजार दोन साली त्यांनी घटस्फोट घेत वेगळं होण्याचा निर्णय घेतला. घटस्फोटानंतर काही काळ अश्विनी एकट्याच होत्या, पण पुढे काहीच वर्षात अश्विनी यांना पुन्हा एकदा त्यांचं प्रेम गवसलं. अश्विनी यांची भेट अभिनेते मुरली शर्मा यांच्याशी झाली. मुरली शर्मा अश्विनी यांच्यापेक्षा तीन वर्षांनी लहान आहेत. त्यांची भेट अपहरण या सिनेमाच्या सेटवर झाली होती. या सिनेमाच्या सेटवरच त्यांची चांगली मैत्रीही झाली आणि त्यानंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. तर पुढे दोन हजार नऊ साली अश्विनी आणि मुरली यांनी लग्नगाठ बांधली. तर आज हे जोडपं एक हॅपी कपल म्हणून ओळखलं जातं. सोशल मीडियावर देखील त्यांचे अनेक रोमॅन्टिक फोटोज आणि व्हिडिओज पाहायला मिळतात. अश्विनी यांचं पती मुरली शर्मा यांच्यावर प्रचंड प्रेम आहे. अनेकदा त्यांच्या सवयींचं, त्यांच्या नियमांचं त्या कौतुक करताना देखील दिसतात.
काय म्हणायचं त्याला, खिटखिट म्हटलं तर त्याला वाईट वाटेल. <laughs> पण तो खूप पर्टिक्युलर आहे जेवणाच्या बाबतीमध्ये आणि I am married a South Indian. त्याच्यामुळे आमच्याकडे फार वेगळ्या प्रकारचं जेवण बनतं आणि अ, त्याला ते तसंच लागतं. तसंच. त्या त आणि स आणि च मध्ये सुद्धा फरक झाला नाही पाहिजे आणि त्याला घरचंच जेवण आवडतं आणि त्यामुळे but I have started enjoying this whole process. मी कधीच जेवण केलं नव्हतं. माझ्या सासूबाई माझ्या हातात ताट आणून द्यायच्या. माझे एवढे लाड अजूनही होतात माझ्या सासरी. पण मी माझ्या नवऱ्याचे करते तसे लाड. तो नसतो ना इथे, तो हैदराबादला असतो जास्ती. मग माझा वर्षातनं दोन वेळा आवाज चढतो, मग ते तेवढं पुरं असतं सहा महिन्यासाठी, <laughs> पण चालते त्यांचाच. नाही, ते खूप स्ट्रिक्ट आहेत आणि ते खूप वेळेचे अ, असे पाबंद म्हणतो ना आपण, ह्या वेळेला उठणार, ह्या वेळेला जेवणार, ह्या वेळेला ब्रेकफास्ट, ह्या वेळेला कॉफी, ह्या वेळेला वॉक, ह्या वेळेला पुस्तक वाचन. हे सगळी पुस्तकं सगळं त्यांचं हे झाली आहेत सगळी वाचून, आता एक लॉट अजून येईल. हैदराबादला वेगळी पुस्तकांची लायब्ररी आहे वगैरे वगैरे. तर ते खूप पर्टिक्युलर आहेत, त्यामुळे ते असलं की मला घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालावं लागतं. ते नसले की मी पार्टी करते, केव्हाही उठा, केव्हाही काही करा असं. पुस्तकाच्या बाबतीत काही नाही बोलायचं. ते पुस्तक असं वाचतात जसं उद्या I A एसची एक्झाम आहे. हो, दरवाजा बंद करून त्यांना डिस्टर्ब नाही करायचं. याला विचार, सय्यद इकडे मागेच उभा आहे, त्याला विचार. कोणी नाही, ते फोन फ्लाईट मोडवरती टाकून वगैरे पुस्तक वाचतात दोन दोन तास असं. त्यामुळे
कितीही इम्पॉर्टंट कॉल असला तरीही.
वॉक कदाचित माझ्या लाडीकपणामुळे वगैरे मी सांगितलं आज प्लीज don't go वगैरे असं केलं तर एक वेळ वॉक मिक्स मिस करतील, पण पुस्तक वाचन नाही, नाही नाही, ते नाही करणार. ते टी व्ही बघत नाहीत, त्यांना आवडत नाही. बघितलं तर आम्ही नेटफ्लिक्स वगैरे म्हणजे वेब सिरीज वगैरे असं, किंवा तेलुगू पिक्चर एखादा त्यांचा असेल तर मराठी. अ, आणि ते गाणी खूप, तेच खूप सुंदर गातात बेसिकली. त्यामुळे म्युझिक चालू असतं घरात, ते स्वतः गात असतात, ते पुस्तक वाचतात, ते माझ्याशी गप्पा मारतात, ते माझ्या हातचं जेवतात, ते त्यांचं रुटीन फॉलो करतात, ते दहा वाजता झोपतात.
दरम्यान दोन हजार तेवीसमध्ये अश्विनी यांचे पहिले पती नितीश पांडे यांचा आकस्मिक मृत्यू झाला. हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं होतं. अश्विनी यांनी हिंदीसोबतच मराठीतही काम केलंय. फू बाई फू या शोच्या त्या परीक्षक राहिल्यात. आज वयाच्या पन्नाशीतही अश्विनी चाहत्यांमध्ये लोकप्रिय आहेत. सोशल मीडियावर देखील त्या बऱ्याच सक्रिय असतात. तेव्हा अश्विनी काळसेकर आणि मुरली शर्मा यांची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.